येत्या 25 जानेवारीला जनआक्रोशतर्फे आम्ही 30-40 volunteers Run for our brave hearts या टायगर रनसाठी आम्ही पार्टिसिपेट करणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना आम्ही विनंती करतो जनाक्रोशतर्फे फॉर बेटर टुमारो की आपण सुद्धा या कार्यक्रमात मॅरेथॉनमध्ये भाग घेऊन जे काही तुमच्याने जमेल ते कार्य करावं आणि आपली जी काही NGO असेल, कोणतीही इन्स्टिट्यूशन असेल, त्यांची मदत आम्हाला द्यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी शीतल पाटील. Run for the tiger रनमध्ये आम्ही सर्व NGOs participate करणार आहोत आणि आम्ही सर्वांना विनंती करतो की येत्या 25 तारखेला प्रत्येकाने या रनमध्ये पार्टिसिपेट करावे, हे आम्ही सर्वांना आवाहन करतो. Thank you.
जन आक्रोश फॉर बेटर टुमारो या NGO कडून मी सर्वांना प्रार्थना करतो आणि विनंती करतो की सगळ्यांनी टायगर रन ह्या महाराष्ट्र पोलीस आणि नागपूर शहर पोलीस तर्फे आयोजित रन करता सगळ्यांनी पार्टिसिपेट करावे. मी पण या प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट करत आहे, तर सर्वांनी कृपया याच्यात रजिस्ट्रेशन करून जास्तीत जास्त संख्येने पार्टिसिपेट करावे. धन्यवाद. आणि ह्याच्या मागे उद्देश आहे Run for our brave heart, हे आपलं त्याच्या मागे थीम आहे. तर या थीमला आपण सर्वांनी म्हणजे उचलून धरावं आणि सगळ्यांनी आपली हेल्थ सांभाळावी. धन्यवाद.